भुसावळकडून जळगावकडे निघालेला दुधाचा टँकर नशिराबादजवळ भाऊच्या ढाब्याजवळ ओव्हरटेकच्या प्रयत्नात उलटल्याने हजारो लिटर दूध जमिनीवर सांडले. तर टँकरमधील दूध मिळण्यासाठी महामार्गावरील वाहनधारकांनी मिळेल त्या साधनांनी प्रयत्न केल्याचा प्रकार मंगळवारी दुपारी घडलाय. झाले असे की नागपूरकडून मुंबईकडे दूध घेऊन निघालेला टँकर PB 02 CC 7013 हा भरधाव वेगाने भुसावळकडून जळगाव मार्गे मुंबई जात असताना ओव्हरटेकच्या प्रयत्नात भाऊच्या ढाब्याजवळ उलटला. रस्त्याच्या कडेलाच हा टँकर उलटल्याने दोन्ही बाजूकडील वाहतूक ठप्प झाली होती. तर सुमारे 4 ते 5 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. नशिराबाद पोलिसांना याबाबतची माहिती मिळताच शांताराम तळेले व रवी इंधाटे यांनी कर्मचाऱ्यांनी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. दरम्यान टँकरमधून दूध जमिनीवर सांडत असल्याचे पाहून अनेक वाहनधारकांनी बाटल्या, कॅन तसेच अन्य मिळेल त्या साधनांनी दूध मिळवण्याचा प्रयत्न केला. या अपघातात सुदैवाने कुणीही जखमी झाले नसल्याचे सांगण्यात आले आहे. तर टँकर चालकाने मात्र या प्रकाराबाबत काहीही तक्रार नसल्याचे पोलिसांना सांगितल्याने याबाबत नशिराबाद पोलिसात नोंद झाली नसल्याचे सूत्रांनी सांगितले. दरम्यान पंजाबमधील फरीदकोट येथील सतनाम सिंह यांच्या नावावर हा टँकर रजिस्टर्ड असल्याचे समजते.
कॅन नाही सांगा घरी. दोन दोन कॅन घेता भट्ट्या आणि एक भट्ट्यावर जाऊ दे पहिले. अरे का मग काय आपण.